ती माऊली शेजारी पशी जाऊन रडती, माय लय चांगलं होतं पण हे भूत घरात.
रावणाची क्रिया भली सुमन से जसिताये कली, असे निष्पापरा केली नाभिलासिली तेने पै.
शाबास. हनुमानजीच्या मनातले विचार आहेत, विचार मनातला विचार आहे. बहुतेक माझ्या मालकाची बायको राजा रावणाने या रूम मध्ये ठेवलेली आहे, या रूम मध्ये दुसरं कोणी सुद्धा नाही. पण काय आई साहेबाची सोय केली म्हणला राजा रावणानं, काय हे दिवे, काय तो सुवास, काय ते अत्तर, काय ते सगळा झगमगाट आहे. मग पण माझ्या मालकाची पत्नी व्यवस्थित राजा रावणानं सांभाळली असं वाटलं, पण दुसऱ्या क्षणाला संशय वाढला.
सीता सती निरूपमा अभिलाष करिता भस्मा, तेने रावणाचे परमधर्म सीता निज धर्म रक्षिली.
बोलायसारखं आलंय. जी पतिव्रता माता माऊली का, कितीही उन्मत्त राक्षसासारखा माणूस असू द्या, पतिव्रता माऊलीच्या अंगाला हात लावू शकत नाही. आपलं आपलं कॅल्क्युलेशन लावून बघा. वर मचळे थोडा तरी धडची होय वेडा. राजा रावण माझ्या मालकाच्या बायकोला हात लावू शकत नाही का? ती पतिव्रता आहे. पतिव्रतेच्या जर अंगाला हात लावला की राजा रावण जळून गेल्याशिवाय राहणार नाही. ताकद कुणाची आहे? कशाची आहे? पतिव्रतापणाची, देवाच्या भक्ताची आहे. आणि देव दोनच माणसाचा ऐकतो देव, एक भक्ताचं आणि दुसरं पतिव्रता माऊलीचं. तिसऱ्याचा बांधील देव नाही, अपीलच नाही. दोन माणसा पुढे मागे पुढे उभा
राहे सांभाळी. जागी झाली सीता गोरटी, रावण कपटी हे कपटी, पुसावया ही गोष्टी मंचकनेटी हे अति गुप्त.
बसलो पणगाच्या शेजारी बसलो. म्हणलं आता झोपलेले आहेत. झोपीत जे भक्त आहेत का त्यांचं झोपीत सुद्धा नाम स्मरण चालू असतं. अर्जुन झोपला होता. अर्जुनाच्या मुखातून श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव.
आमचे तुकोबाराय झोपलेले असायचे आणि झोपल्यावर सुद्धा विठ्ठल विठ्ठल माझी मज झाली अनावरवाच्या. मग हनुमानजी म्हणले, आईसाहेब झोपलेले आहेत, उठवायचं ना ग. आईसाहेब उठल्यावर आपण विचारू, आई तुम्ही इथं कशा आहेत? इथं कुणीच नाही, सेवक नाही, दास नाही, दासी नाही, तुम्ही इथं कशा काय?
सभेसी देखोनिया विघ्न त्याच्या करावया शांती विंधान रावण करू गेला हवन अतिविद्विघ्न भयभीत.
माणूस देव देव कावा करतो मुंडे महाराज? एक कबीरजीचा दोहा आहे, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई. सुख में सुमिरन जब करे, दुख काहे का होय कबीरा, दुख काहे का होय. लोक काहीतरी अडचणी आल्या, चला गोपाळ बाबा पशी जाऊन नवस कराव लागतोय, सुट्टी मिळत नाही, नाहीतर मग चला चारदरी कवा दुखात. आणि जरा देवानं दुःख दुःख ढग गेला, ढग गेला की पुन्हा ए ध्यानात नाही. काय काय मावल्या नवस केलेले सोनाली फेडावं लागते. एखाद्या वेळेस एखाद्या बाबाकडे गेलं का, ते बाबा म्हणताय तुमच्या सासून नवस केला अजून तुम्ही फेडला नाही, मग तो फेडावा लागतोय. दुखात नवस करते तर सुख झालं की विसरून जाते. राजा रावणाला वानरानं थोडा चमत्कार दाखवला, होम करीत बसलो, गेला भगवे कपडे घातले, माळ घेतली, जप करीत बसला, होम पेटविला. काय झालं?
सभेसी आठवता घात रावणाचे होऊ पाहे प्राणांत, तेने भये होये करीत विघ्न शांतार्थ अनुतापे
अनुतापे अनुतापे. देवदेव केलं की महागालच्या पिढा जात्यातच. देवाचा धंदा आहे, देव उपकार करीत नाही. तुम्ही परमार्थ करा. देवाचं नाव घेतलं का देव आलेले विघ्न निवारतो. देवाची सेवा करा, आलेले विघ्न निवारतो. देवाच्या पाया पडा, आलेले विघ्न निवारतो. देवाचा जप करा, आलेले विघ्न निवारतो. म्हणून राजा रावण अनुताप झाला होता ना. हा माणसाला अनुताप होतो ना, ताप कुणाला होत नाही? मला सुद्धा होतो बाबा, सगळेले होतोय, पण सांगता येत नाही. एकदा पोरानं बायकोनं झपकिला, मला सुद्धा वाटतंय काय ह्याच्यात उपयोग नाही, आपलं पहिल्यापासून रामायणातच राहिलो असतो तर बरं झालं असतं. पण कवा वाटतंय वाटतंय पण घडीभरच वाटतंय. जरी झाला संन्यासी आणि माध्यान काळी तोंडवासी, पुन्हा संध्याकाळी आमच्यातले एक म्हातारा रुसून गेलं, नवरा बायकोची भांडणं झाली.
तुम्हाला नाही आमच्यातलं रुसून गेला, रुसून गेलं. साती वेळा माहिती तुम्हाला? साती वेळा बाप्पा इकडे इकडे साती वेळाकडे गेलं. दिवसभर पाटील बसलं तिथं, दिवसभर बसलं. तिसरा परा भूक लागली, आता काय करतंय? मग तिथं आल्या होत्या म्हशी. आता म्हशीच्या माग म्हशीच्या माग आलं आणि जवळ आलं की कोट्यापाशी आलं की म्हशी शिपूट धरलं. ते म्हणला मी तुला नका म्हणत होतो, मी तुला नका म्हणत होतो. कुणाला? म्हशीला. तुला नका म्हणत होतो मला घरी यायचंय, मला यायचं नाही. आग आग तुकोबारायचं प्रमाण आहे. आग आग म्हशी आणि मला कुठं नेशी, मी नको म्हणत होतो, तो बळत धरून आणलंस. बायको म्हणली मला माहिती तुम्ही किती कोडीचे ते, म्हशीनं आणलं नाही, तुम्हीच म्हशी घेऊन आला.
याला घे खाली मंदोदरी निझली देखिली
शेजेवारी
हनुमान माने सीता हो
सुंदरी
निज जीवारी निश्चित.
असण्याला आणि वाटण्याला, वाटण्याला आणि असण्याला फरक आहे. तुम्हाला वाटत असेल हे बाबा महाराज म्हणजे निवळ निवळ, अजिबात नाही. दिसतं तसं नसतं. शिंदे महाराज दिसतं तसं नसतं. त्याला जवळ लोक म्हणतात ना या.